बायोसृष्टीचा रिझल्ट हा आम्ही दोन वर्षापासून अनुभवतोय. गेले दोन वर्षापासून बायोसृष्टी साईजसाठी उत्तम प्रकारे काम करतं. ह्यापूर्वी दोन भारामध्ये ह्याचा काय वापर आपल्याला रामा ॲग्रोटेकचं काय माहिती नव्हतं, पण गेल्या दोन भारापैकी ह्या तिसऱ्या भाराला रामा ॲग्रोटेकचं बायोसृष्टी ही चांगल्या प्रकारे वापरण्यात आले. त्या बायोसृष्टीबरोबर बायोसमृद्धी, निमकरंज, रूट मॅजिक ह्याचा देखील वापर आम्ही केलेला आहे. साईजमध्ये म्हटलं तर गेल्या भारामध्ये ह्या प्लॉटमध्ये साईज साधारण चारशे ते पाचशे पाचशे प्लससुद्धा काय काय फळं आहेत आपल्याकडे. आपण त्याचे फोटोसुद्धा काढलेत, कारण कोण यामध्ये दोन भारापैकी कोणत्याच ह्याला जास्त साईज आली नाही. बायोसृष्टीचा वापर केल्यापासून साईजमध्ये चांगला फरक आहे. तेल्यासाठी रा तेल्या, फळकूज, डांबऱ्या, कुजवा ह्यासाठी निमकरंजचा प्रभावी वापर आहे. डाळिंब बागायतदारांनी एकदा रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट यूज करून बघा, रिझल्ट भेटेल, शंभर टक्के रिझल्ट भेटेल. आणि हे ऑर्गॅनिक आहे, हे काय केमिकलचा काही हे नाही, त्यामुळे वापरण्यास काय हरकत नाही.